आता लिंकच हुकू नका, मी जीव तोडून सांगतोय. एक तर जनरेटर चालू ठेवा, नाही तर लाईट ठेवा, नाही तर अंधारात करू, पण काहीतरी चालू राहू द्या. एकदा का लिंक हुकली सगळं हुकत. हा काकऱ्यावाला कसा का चाला ना, पण रासण्यावाला तासात असला पाहिजे, आहे का नाही? असं आहे. मग त्या गुळ बाईनं घरी आणला आणि गुढीला सांगितलं, गुढी 2 दिवसांनी सवासणी आहेत, तू काय आज येऊ नको, 2 दिवसाने पुरण शिजाय घातल्यावर ये. होय, गुळाची गोडी 2 दिवसानं आली, मुक्काम करीत करीत आली. जमतय का? मग बरं गुळ खाल्ला आणि त्याची गोडी 4 वाजता निर्माण झाली तोंडाला. नाही मग कधी आहे? टाकल्या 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 टाकल्या. गुळ आणि गोडी वेगळी नाही, तसं आत्मतत्व आणि तो वेगळा नाही. फक्त जनाबाईनं सांगितल्याप्रमाणे हृदय मंदिरी. याच्याही पुढचं दृष्टांत सांगतो ऐका. दुधात तूप, हे तुमच्या लागी नाही, आता माता माऊल्यांना लागी आहे. दुधात तूप हाय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा ना, दुधात तूप आहे. आता किर्तन संपलं का आपण तुमच्या घरी जाऊ आणि दुधातल्या तुपाला पाहू. निगरे तुपा, निगरे तुपा, निगरे तुपा. किती दिवसांनी निघन संजू महाराज? तुम्ही आहे म्हणल्यात ना, मग किती दिवसांनी निघल? मग निघणार नाही का? 2 दिवसांनी निघल. मग 2 दिवसांनी मी पुन्हा येतो, मग ती दुधात तूप पाहू. निघन निघन. मग 10 लिटर दूध घरी राहिलं, गाडी निघून गेली आणि पाहिलं भाई गाडी तर निघून गेली. मालक दाऱ्यावर गेले, ते त्यांनी सांगितलं होतं एवढं दूध गाडीत टाक, आता काय करावं या दुधाचं काय करावं. तेवढ्यात मालननी ऐकलं, मालन म्हणली का गं वजिंता?
वा वा वा.
ती म्हणली दूध गेलं, गाडी गेली, दूध राहिलं. म्हणली कशाला काळजी करतेस, काय इर्ज. ती म्हणली काय करू? म्हणली काय नाही, कांदा चिरेव आणि त्याच्यात 2 थेंब टाक. इर जायचंय ना, नासायचंय ना, मग कांद्यानं नासलं काय आणि दह्याने नासलं काय? काही लोक म्हणजे हा आणि पार मारतंय केला तरी मारायचंय आणि इकडे हिंडलं तरी मारायचंय.
काही लोक म्हणतात. हा, मग मला सांगा, परमार्थ केलं तरी आणि इकडं झिंडलं तरी, मग कांद्यानं नासलं तरी दहीच आहे आणि दह्यानं नासलं तरी आपल्याला दहीच करायचंय ना. कांद्यानं नासलं त्याचा उकांडा आहे, तसा इकडे हिंडला तुला नरकाची प्राप्ती आहे. घातलिया भय नरका जाणे. मग तिला सांगितलं, धर वाटीभर इर्जन जाय घेऊन. ती घेऊन आली, पण म्हणली एक काम कर, उद्या मला थोडं इरजायला दूध टाकायचंय, परवा एकादशी आहे, मला दही होईल खायला, मग मला काय कर, उद्या वाटीभर इर्जन परत दी. म्हणली ठीक आहे. तिनं वाटी आणली आणि सकाळी पुन्हा वैजयंता दूध मागाय गेली, दही मागाय गेली. अगं दही ते विरजन कालचं थोडं दे मला. ती म्हणली थांबा आता घेऊन येते. बगुल्याजवळ गेली आणि त्या बगुल्यावरचं झाकण बाजूला केलं. आतमध्ये काय होतं? तुम्ही काय ऐकाता? दुधाच होत. ती पळत आली, अगो बाई झालंच नाही म्हणली. म्हणली काय केलं? मला रातच्या धरून त्याच्या शेजारी ठेवलंय. तसं महाकाकडाच पाठवायना, हरिपाठच पाठवायना, लय पुस्तकं वारी येऊन आलेत, कुठे आहेत? आडगळीच्या खोलीत ठेवले. कहा पाठवायचं? हा, अगं बाई तसं नाही करावं लागत. मग ही वाटी ह्या दुधात वतावी लागती. काय होईल या दुधात वतल्यानंतर? आपणा सारिखे नाही काळवेळ. हा, ते दही 2 चमचा दही 10 लिटर दुधाला कुणासारखं बनवितो? दह्यासारखं. तसं 2 अक्षराचंच आहे, 2च अक्षराचं आहे. आणि ते जर याच्यात टाकलं ना तर ते काय करतं? त्याच्या तत्वाला नेतं, त्याच्या स्थितीला नेतं. राम म्हणता रामची होई पदी वैसुनी. झाली का नाही प्राप्ती रामाची? हो. आणि मग तिनं ते विरजण टाकलं. विरजण टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी
मंथोनी नवनीता, मंथोनी नवनीता,
टाळ्या वाजा एकदा त्यांच्या. प्रमाण लय सुंदर आहे, पण थोडं अलीकड सोडलंय मला, आता पाय पाय जावं लागन तिथून. जरा उलशी पुढं कंडक्टरनं बेल हाणायची होती, पण असो. मग त्या बाईनं हुसळायला चालू केलं. पूर्वी काय करायचे? पूर्वीच्या रव्या काही म्हाताऱ्यांना माहीत असेल, पूर्वी रव्या होत्या खांबाला बांधायच्या, त्या गेल्या मग त्या आल्या, त्या गेल्या त्या आल्या, आता सगळ्याच गेल्या. त्याला फेसच येत नाही. आणि मग ते मंथल्यावरती त्याच्यावरती फेस आला, फेस एका भगुल्यात काढला आणि खालीच्या भगुल्यात जे ताक राहिलं ते बाईनं उचललं आणि चुलीवर नेऊन मांडलं.
हा, काही चुकलं का शिंदे मामा? काही हुकलं? आणि बाई ताकाला जाळ घालीत होती. आख उतरंडीचं सरपण जळालं, सपराचे वाशे जळाले, आवताचं रुमणं जळालं, साठी जळाली बैलगाडीची, उरलं जू घातलं ती बी जळालं. पण बाई म्हणली तुपच कसं व्हायला. तेवढ्यात मालन काकू चालली होती चिखाटायला. ते एवढं मोठं हातात होतं मालन काकूच्या, ते सगळं जळून गेलं. ती म्हणली काकू दांडक चालली नाही, म्हणली चाटू आहे चाटू. बायांना त्याचा लय नाद आहे चाटू, करांजाचा सोर्या काय असतो तो साच्या. पैठणला मी गेलो महाराज, षष्टीचं किर्तन होतं, किर्तन चालू झालं, पण मी एका कोपऱ्याकडे पाहिलं तर साऱ्या पिशीतून दांडकीवर आलेली होती. मी म्हणलं जरा बेताचंच बोलावा, जर खालीवर बोललं. आणि मग मी किर्तन संपल्यावर विचारलं, म्हणलं हे दांडके काहाचे? मला गोदा का म्हणली तुम्हाला नाही माहित होय. म्हणली काय तुमच्या आईने बी 40 रुपये दिलेत. म्हणली काय आला चाटू घ्या आला. एकच बाय असो आपल्याला तिकडे जायचं. सगळं सरपंच आलं, पण त्या ताकाचं काय तूप झालं? होईल का? किती दिवसानं होईल सर? का नाही व्हायचं? मग ताकही दुधाचंच आहे ना, ताकही दुधाचंच आहे आणि लोणी ही दुधाचंच आहे. पण त्या लोण्या त्या दह्यानं स्वतःला विरजलं, विरजल्यानंतर त्यानं स्वतःला मंथून घेतलं, मंथून घेतल्यानंतर आसार ताक खाली गेलो आणि सार लोणीवर आलं. आणि ते लोणी काढल्यानंतर या चित्तातलं तसंच लोणी आपल्याला काढायचंय. या चित्तामध्ये रामनामाचं विरजन टाकल्यानंतर त्याला मंथायचंय, मंथिल्यानंतर चिंतने चिंतने तद्रुपता प्राप्त होणार आहे. आणि तद्रुपता प्राप्त झाल्यानंतर षडविकाराचं घर रिक्त करणार आहेत. काम क्रोध केले घर रिते, कामानं क्रोधानं घर रित केलं. शब्द रूप रस गंध आणि स्पर्श या पंचविषयानं घर खाली केलंय. आणि असणाऱ्या चतुष्टीपैकी मन बुद्धी चित्त आणि अहंकार, अहंकारही निघून गेला, बुद्धी नाहीशी असणारी विपरीत विचार करण्याचं सोडून दिलं, मनही असणारं चंचल चपळ होतं स्थिर झालं आणि चित्त निर्मळ झालं. आणि त्या निर्मळ चित्तामध्ये येऊनी गोपाळ राही तेथे. तेव्हा.